खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
कोलकाता घटनेच्या निषेधार्थ मलकापुरात निषेध फेरी. कोलकाता येथील प्रशिक्षणार्थी डॉक्टर विद्यार्थिनीवर झालेल्या बलात्कार आणि त्यानंतर झालेल्या हत्येमुळे सर्व तालुक्यात तीव्र निषेध उमटत आहे. या पार्श्वभूमीवर general medical practitioners association Malkapur, Shahuwadi taluka medical association यांच्या वतीने निषेध फेरी काढण्यात आली. संबंधितांच्यावर लवकरात लवकर कडक कारवाई करावी अशा मागणीचं निवेदन शाहूवाडी पोलीस ठाण्याचे निरीक्षक विजय घेरडे यांना दिलं. कोलकाता येथे प्रशिक्षणार्थी डॉक्टर विद्यार्थिनीवर अमानुषपणे अत्याचार केला आहे. तसेच तिची हत्या करून माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली. या घटनेचा तीव्र निषेध general medical practitioners association Malkapur, Shahuwadi taluka medical association यांच्या वतीनं करण्यात आला. या घटनेचा निषेध म्हणून नगर परिषद मलकापूर ते विठ्ठल मंदिर, मंगळवार पेठ या परिसरात निषेध फेरी काढण्यात आली. यानंतर छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथील सुभाष चौक या ठिकाणी संबंधित अन्यायग्रस्त मृत विद्यार्थिनीला श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी डॉक्टर संजय गांधी यांनी मनोगत व्यक्त केलं. या प्रसंगी डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर निखिल सातपुते, सर्व पदाधिकारी, मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष शिवाजी दळवी, लॅब असोसिएशनचे पदाधिकारी, मेडिकल चालक यांच्यासह खाजगी वैद्यकीय क्षेत्रातील सर्वजण उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विकास कांबळे, शाहूवाडी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.